ओम balumama नमो नमः. आजचा हा मामांचा संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल तर तुम्ही याला पाहून दुर्लक्षित अजिबात करू नका. गुरुमाऊली स्वतः आजच्या या संदेशाद्वारे तुम्हाला काहीतरी खास गोष्टी सांगणार आहेत, म्हणून वेळ काढून तुम्ही आजचा हा संदेश जरूर ऐका आणि या संदेशाला एक लाईक देखील तुम्ही जरूर करा. गुरु माझ्या प्रेमळ भक्ता, सगळं जग धावते कुठेतरी पोहोचण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी, पण मी विचारतो, तू स्वतःला विसरून काय मिळवणार? तुझ्या मनात रोज प्रश्न असतो, का मी मागं पडलो, का मी एकटा आहे, का माझ्यावरच सगळे संकट येतात? पण प्रेमळ भक्तांनो, हा सगळा तर खेळ आहे तुमचं आत्मबळ तपासण्याचं. मी तुम्हाला अजूनही एकटं सोडलं नाही. मी फक्त पाहतोय की तू स्वतःवर किती विश्वास ठेवतो. जेव्हा तुझ्यावर संकट येतं तेव्हा ते शिक्षा नसून ते माझं पाठ घ्यायचं साधन आहे. जसं सोनं आगीत तापल्यावरच तेजस्वी होतं ना, तसंच तुमचा आत्माही प्रत्येक संकटातून तेजस्वी होतं. आज जर एखादं स्वप्न तुमच्यापासून दूर जात असेल तर ते स्वप्न तुमचं मोडलं नाही, तर ते मोठं होण्याच्या वाटेवर आहे. मी स्वतःच्या स्वप्नांना घडवते, पण त्यासाठी मला तुमचं संयम, श्रद्धा आणि विश्वास लागतो. हे तुम्हाला गुरुमाऊली म्हणतात. मामा म्हणतात, तुला वाटतं सगळेजण पुढे जात आहेत, परंतु मी मात्र अजूनही इथेच आहे. मी सांगतो, इतरांची वाट पाहू नको, कारण तुझी वेळ वेगळी आहे, परंतु तुझी ती वेळ लवकरच येणार देखील आहे. आणि जेव्हा येईल ना, तेव्हा मात्र तो क्षण साऱ्या जगाला चकित करेल, कारण त्या यशात मी हातभार लावलेला असेल. तुझं मन अस्थिर होते, तुला भीती वाटते, मग डोळे बंद कर आणि मला मनापासून हाक मार, श्री संत सद्गुरू balumama, ओम balumama असे म्हण. मी तुझ्या श्वासासोबतच आहे, तुझ्या भक्कम पद्धतीने पाठीशी आहे. कधी कधी तुमचं सगळं थांबतं, ट्रेन सुटते आणि तुम्ही आयोजित केलेली सर्व योजना देखील पूर्णत्व सुटते, फसतात, प्रवास तुमचे अर्धवट थांबतो. पण प्रेमळ भक्तांनो, त्या अडथळ्यातही बाळूमामांची योजना असते. ते काही वेळा तुमचं रक्षण करण्यासाठी तुमची प्रत्यक्ष योजना रद्द करतात.
कधी विमान वेळेवर येत नाही, कधी माणसं तुमचं मन दुखवतात, तर कधी तुमचा विश्वासघात होतो. पण हे तर सगळं तुमच्या पुढच्या अध्यायासाठी ते स्वच्छ जागा करतात, कारण ते तुमचं भविष्य लिहितात आणि त्यात तुमचं सर्वोत्तम स्थान असावं हीच त्यांची प्रथम इच्छा आहे. म्हणून ते तुम्हाला या संदेशाद्वारे आज म्हणत आहेत, आता थांबा, एक खोल तुम्ही श्वास घ्या आणि स्वतःला सांगा, balumama माझ्या सोबत आहेत, तुम्ही एकटे नाहीत आणि कधी नव्हते. विश्व तुमच्या बाजूला आहे, कारण ते नक्कीच गुरु माऊली आहेत. म्हणून शेवटपर्यंत आजचा हा संदेश तुम्ही ऐकलात तर तुमचं रक्षण आजचे हे मामांच्या संदेशाद्वारे नक्कीच मार्गदर्शन करेल. म्हणून तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे जरूर टाईप करा, हे गुरु माऊली, आम्ही तुमचे प्रिय बाळ आहोत. प्रेमळ मित्रांनो, कधी कधी तुम्हाला जर आयुष्यामध्ये दुःख आले, संकट आले, तर तुम्ही त्यावेळी अजिबात घाबरू नका. दीर्घ श्वास घ्या आणि मामांचे नामस्मरण करण्यास सुरुवात करा आणि तुमच्या भूतकाळामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या गोष्टींकडे तुम्ही अधिक लक्ष प्रेरित करा. आणि जर तुम्ही वाईट गोष्टींकडे लक्ष द्याल तर मग मात्र तुमचं तिथल्या तिथं आयुष्य संपून जाईल. गुरुमाऊली म्हणतात, लोक काय बोलतात, काय करतात याचा विचार सोड, ते फक्त भूमिका बजावत आहेत. माझ्या नाटकातले ते सर्वजण पात्र आहेत. होय, मी त्या सगळ्यांना पाठवले तुला शिकवण्यासाठी, तुला योग्य रीतीने घडवण्यासाठी. तुला अधिक वेळी वाटतं माझं नशीबच खराब आहे, पण मी विचारतो, तू नशिबावर विश्वास ठेवतो का माझ्यावर? मी जर तुझं रक्षण करता असेल तर तुझं नशीब हे नक्कीच माझ्या हातात आहे. म्हणून तुमचे नशीब हे मामांच्या हातात आहे. हे संपूर्ण विश्व, संपूर्ण सृष्टी अगदी जसं आहे तसं गुरुमाऊलींनी घडवलं आहे. तुमच्या मार्गात अडथळे टाकणं हे सुद्धा गुरुमाऊलींचं प्रेमच आहे, कारण ते तुम्हाला थोडं थांबवत आहेत. कारण तुम्हाला ज्या दिवशी यश मिळणार ना, तो दिवस तुमच्यासाठीच नव्हे तर हजारो लोकांसाठी एक मोठी प्रेरणा ठरेल. म्हणून तुम्हाला वाटत आहे की तुम्ही पडला आहात, परंतु पडू दे, परत उठा, कारण प्रत्येक वेळेस पडल्यावर तुमचं थोडं अधिक मजबूत होणं शक्य आहे. आणि जे मजबूत असतात ना, त्यांच्यावरच balumama विशेष प्रेम करीत असतात. कधी वेळ लागतो हेही मान्य करतो, पण मी मात्र कधी चुकत नाही, फक्त वेळ घेतो. मी प्रेमळ भक्ता तुला तुझ्या क्षणाच्या अगोदर काहीही देणार नाही, पण ज्या क्षणी तू तयार होशील ना, मी तुला त्याच क्षणी भरभरून यश देईल, ते मात्र अकल्पनीय असेल. म्हणून हे पहा, तुम्ही गुरुमाऊलींसाठी खास आहात. तुमच्यात अपरंपार अशी शक्ती आहे. तुम्ही जसा आहात तसाच तुम्हाला गुरुमाऊलींनी घडवलं आहे आणि घडवत आहेत. म्हणून तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा, कारण ते नक्कीच तुमच्या मागे, तुमच्याशी आणि तुमच्यापुरता आता डोळे मिटा. ही सगळं दुःख, तुम्हाला आलेले ते सर्व अपयश, भीती हे तुम्ही मामांच्या चरणी सोपवा आणि त्यांचे नाव घ्या. मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही मात्र नक्की समजून घेतली पाहिजे, ते म्हणजे आयुष्यामध्ये जे काही घडत आहे ते मात्र तुमच्या योग्य कार्यासाठीच घडत आहे. आणि ज्या ज्या गोष्टींपासून आजपर्यंत तुम्ही दूर आलेला आहात, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत तुम्हाला नक्कीच मिळालेल्या नाहीत, त्यापेक्षा उत्तम गोष्टी लवकरच तुम्हाला देखील मिळून जाईल. म्हणून जर तुम्हाला देखील आयुष्यामध्ये आनंदी राहायचं असेल तर या क्षणी तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश रोज न चुकता येतात. म्हणून तुम्ही या क्षणी चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या या व्हिडिओला देखील एक लाईक करा. ज्याही दिवशी तुमचे मोठे विचार होतील ना, त्या दिवशी मोठे लोक नक्कीच तुमचा मात्र विचार सुरू करतील. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ध्येयाचा ध्यास लाभला म्हणजे कामाचा त्रास तुम्हाला कधी देखील वाटणार नाही. म्हणून तुम्ही जे काही कार्य आणि काम करीत आहात ते काम तुम्ही मात्र अगदी मनापासून नक्कीच केलं पाहिजे. बाकी जगणं सोपं आहे, फक्त आणि फक्त तुम्ही गुरुमाऊलींची भक्ती करा. ज्यांनी तुमची धडपड पाहिली आहे फक्त त्यांनाच तुमच्या यशाची खरी किंमत कळते. इतरांसाठी तर तुम्ही फक्त एक नशीबवान व्यक्ती आहात, एवढं मात्र नक्कीच खरे. म्हणून विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे मात्र आपण नक्कीच ठेवावी. दोष तेवढे मात्र काढून टाकायचे आणि गुण तेवढे मात्र आपण शिल्लक ठेवायचे. निघून गेलेला क्षण कधीच परत येत नसतो आणि जे होऊन गेले त्याचा विचार देखील तुम्ही कधी करू नका. पुढे काय करू शकता याचा प्रथम तुम्ही विचार करा. आणि नक्कीच आपण मात्र संयम ठेवलं पाहिजे. जे तुम्हाला आज हसतात ते मात्र उद्याच ते तुमचे नाव घेतील. रोज सकाळी उठल्यानंतर गुरुमाऊली म्हणजेच बाळूमामांची तुम्ही भक्ती करा. त्यांच्या चरणी तुम्ही सतत म्हणा, माझ्या प्रत्येक प्रयत्नांना भरभरून असे यश द्या, माझ्या नक्कीच मनस्थितीला कायम सकारात्मक असू द्या. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच त्यांच्या चरणी सतत गोष्टी म्हणत चला. बाकी परिस्थितीबद्दल तुम्ही मात्र कधीही काळजी करू नका. तुम्ही जिथे आहात त्या पलीकडे जाण्याचा सातत्याने तुम्ही प्रयत्न करा, कारण प्रयत्न कधीही अयशस्वी तुम्हाला करणार नाहीत. कायम तुम्ही यशस्वी व्हाल. कठीण काळात जर तुम्ही स्वतःला सांभाळलात तर नक्कीच चांगल्या वेळेमध्ये तुम्ही योग्य पद्धतीने ती वेळ टेकवू शकता. गुरुमाऊली म्हणतात, सगळेच तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील हे मात्र शक्य नाही. काही जण तुम्हाला वाईटही बोलतील हेही स्वीकारावं लागेल, क्योंकि जब तक है जिंदा तब तक है हमारी यहाँ पर निंदा. हे मात्र वाक्य नक्कीच तुम्ही स्मरणात ठेवा. बाकी प्रयत्न मात्र तुम्ही कायम करत राहा. सुरुवात नेहमी ही मात्र कठीण असते आणि दुसऱ्याच्या ढगात इंद्रधनुष्य बनवण्याचा प्रयत्न कायम करा आणि प्रथम समजून घ्या. अर्थात नक्की श्रमा करणं म्हणजे काय हे शिका. फुलाकडून जे चुरगल्यानंतर ही नक्कीच आपल्याला कायम सुगंध देतात. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तुम्ही तिरस्कार कधी करू नका, कारण ज्या पद्धतीने स्तुती गरजेची आहे त्याच पद्धतीने निंदा देखील आयुष्यामध्ये तुम्हाला मोठं घडवण्यासाठी गरजेची असते. सर्व विनाश पावते पण कला मात्र सर्व सहन करूनही तशीच आपल्या पाशी राहते. म्हणून श्रेष्ठ जर तुम्हाला बनायचं असेल तर तुम्हाला असे काम तिथे करावं लागणार ज्यांचा सामान्य लोक मात्र विचार पण कधी करू शकणार नाहीत. आणि स्पर्धा नको कोणाशी, फक्त स्वतःला मात्र सिद्ध करण्याची तुम्ही स्वतःच्या अंगी जिद्द ठेवा आणि प्रत्येक क्षण हा मात्र काहीतरी शिकवणाराच आहे. त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशावर नक्कीच पाया रचतील, यावर तुम्ही मात्र नक्कीच असे विचार करा. बाकी प्रेमळ मित्रांनो, कायम तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, पुन्हा जिंकण्याची तयारी तुम्ही तिथूनच करायची जिथे हारण्याची तुम्हाला जास्त भीती वाटत असते. म्हणून शांततेच्या काळात जर जास्त काम तुम्ही केला, घाम गाळलात तर युद्धाच्या काळात तुम्हाला कमी रक्त सांडावं लागेल, हे मात्र नक्कीच खरे. आणि नक्कीच जीवनात नेहमी प्रामाणिक राहणं हे प्रथम तुमचे कर्तव्य आहे, कारण प्रामाणिकपणेतच नेहमीच विजय होतो. बाकी आयुष्यात एखादी गोष्टी करायचीच असेल तर तुम्हाला मात्र मेहनत घ्यावी लागेल आणि ती मेहनत घ्यायची तयारी देखील तुम्हाला कायम करावी लागेल. उजडणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला कायम दोन पर्याय देऊन जाते, झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नांचा तुम्ही योग्य रीतीने पाठलाग करा. गुरुमाऊली म्हणतात, होय, आयुष्याच्या या नक्कीच दुःखांना तू घाबरू नकोस. जे तुझ्यापासून आज दूर गेलेली आहे ते देखील नक्कीच त्याहून उत्तम तुला मिळून जाईल. म्हणून कायम चिंता करणे, कायम काळजी करणे अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्ही मात्र आता नक्कीच करणे सोडून द्या आणि गुरुमाऊलींचे नामस्मरण निस्वार्थ मनाने करण्यास तुम्ही मात्र या क्षणी नक्कीच करण्यास सुरुवात करा.
भगवंत म्हणतो, शिकण्याची क्षमता ही एक अनमोल भेट आहे. शिकण्याची क्षमता एक कौशल्य आहे. शिकण्याची इच्छा ही तर तुमच्या एक पद्धतीची निवड आहे, एवढं मात्र नक्कीच खरे. बाकी घड्याळ नीट करणारे तर भरपूर मिळतील, पण वेळेला तर स्वतःला तुम्हाला सुधारावे लागेल. हे प्रथम मात्र नक्कीच आपण समजून घेतलं पाहिजे. आणि तुमच्या आयुष्यात कोणी तुमच्या सोबत नसेल तर घाबरू नका, कारण की प्रेमळ मित्रांनो, एकटे आकाशात उंच उडणारे गुरुड फार कमी इथे नक्कीच असतात. म्हणून जेव्हा सगळं संपून गेले असं तुमच्या मनाला वाटतं, तीच खरी तुमची वेळ असते नवीन काहीतरी योग्य सुरू करण्याची. म्हणून नशीब हातात मात्र तुमच्या कधी येत नाही, तोपर्यंत नशिबाने आलेले हात मात्र तुम्ही नक्कीच वापरायला हवे. आणि यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची नक्कीच इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. गुरुमाऊली म्हणतात, आजपर्यंत जे तुझ्या सोबत आहे ते मात्र तुझं आहे, आणि ज्याही गोष्टी तुमच्यापासून दूर गेल्या आहेत त्या मात्र तुमच्या कधीही नव्हत्या. म्हणून नको त्या गोष्टींचे तुम्ही भय आणि नको त्या गोष्टींची तुम्ही चिंता बाळगू नका. बस जेवढं तुम्हाला मिळाले त्यामध्ये तुम्ही प्रथम आनंदी राहा आणि आपले मात्र लक्ष आपण कधीही विसरू नये. अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यावरच आपण मात्र कायम तुम्ही समाधानी राहायला शिका. प्रेमळ मित्रांनो, गुरुमाऊली म्हणतात, जर तुम्हाला आयुष्यात भरपूर संघर्ष नक्कीच अर्थात करायला नक्कीच येत असेल, म्हणजे जर तुम्हाला भरपूर अडचणी येत असतील तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे मात्र काही काळात पुढे जाणार. म्हणून आयुष्यामध्ये जर तुम्हाला भगवंत संघर्ष करायला लावत असतील तर नक्कीच तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठे घडू शकते. म्हणून तुमचं जे अस्तित्व आहे, व्यक्तिमत्व आहे, ते तुम्ही स्वतः बनवल्याशिवाय उद्या नक्कीच तारणारे कोणी नाही. म्हणून जे बदलता येईल ते मात्र तुम्ही आत्ताच बदला आणि जे तुम्हाला बदलता येणार नाही ते तुम्ही प्रथम स्वीकारा आणि जे तुम्हाला स्वीकारता येत नाही त्यापासून तुम्ही दूर जा, परंतु स्वतःला कायम तुम्ही आनंदी राहा. बाकी नक्कीच भूक आहे तेवढी खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही असते विकृती, आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे हीच असते आपले नक्कीच संस्कृती. म्हणून तुम्ही मात्र ताटातला घास इतरांना देण्याची आणि जेवढं तुम्हाला यश मिळेल तेवढं मात्र नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये दुःख येतील, हे देखील एक मोठे सत्य आहे. परंतु यश मिळाल्यानंतर आपण आपली मनस्थिती ही योग्य पद्धतीने सकारात्मक ठेवली पाहिजे आणि स्थिर मात्र नक्कीच ठेवली पाहिजे. कारण जो भगवंत तुम्हाला देऊ शकतो तोच भगवंत घेऊ शकतो, हे मात्र प्रथम तुम्ही समजून घ्या. बाकी कोण कोणाच्या नक्कीच आयुष्यात काय पद्धतीचे करते, अर्थात कोण काय करते याकडे कायम लक्ष देण्यापेक्षा नक्कीच तुम्हाला काय पुढे करायचं आहे यावर तुम्ही मात्र कायम लक्ष केंद्रित केलं पाहिजे. गुरुमाऊली म्हणत आहेत, थांब, तुझ्या आयुष्यामध्ये लवकरच अशी वेळ येणार आहे ज्याची तू कल्पना केलेली नव्हतीस, तेच तुझे आता लवकरच स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि हो, ज्या ज्या इच्छा अपेक्षा अर्थात इच्छा आणि अपेक्षा तू माझ्या चरणी ठेवलेला होता ते मात्र आता लवकरच तुझे पूर्ण होताना तुला दिसेल. म्हणून तुझ्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक अडचणी, प्रत्येक संकट हे मात्र आता तुला नक्कीच एकदम परफेक्ट अर्थात मजबूत बनवण्यासाठी होते. म्हणून प्रेमळ मित्रांनो, तुम्ही तुमची चिंता आणि काळजी करणं कायमचे सोडून द्या आणि कायम तुम्ही गुरुमाऊलींचे नामस्मरण करण्याकडे नक्कीच लक्ष केंद्रित करा. बस एवढंच या संदेशाद्वारे तुम्हाला सांगण्याचा हेतू होता. आणि तुमच्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्या प्रत्येक गोष्टी मात्र भगवंतांच्या इच्छेनुसार घडत आहेत हे प्रथम तुम्ही खरे मानून आयुष्यामध्ये कायम नक्की सकारात्मक राहून कार्य करा. बस एवढंच आपण प्रत्येकाने स्मरणामध्ये मात्र ठेवलं पाहिजे. लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला आनंद मिळणार आहे. ज्या गोष्टी तुम्ही आजपर्यंत नक्की ज्या गोष्टी तुमच्यापासून दूर गेलेल्या होत्या त्याहून उत्तम गोष्टी तुम्हाला लवकरच आता मिळणार आहेत. म्हणून जर तुम्ही अजूनही चिंतेमध्ये असाल तर मग मात्र तुम्ही तुमची ती चिंता सोडून द्या. तुम्ही तुमची ती नक्की चिंता आणि काळजी करणं थांबवा. फक्त गुरुमाऊलींचे नामस्मरण करा निस्वार्थ मनाने आणि कायम असे संदेश निस्वार्थ मनाने तुम्ही मात्र नक्कीच ऐकत चला. आजचा संदेश ज्यांनी ज्यांनी योग्य तो वेळ देऊन ऐकलेला आहे त्यांचे मी मनापासून नक्कीच आभार मानतो. प्रेमळ मित्रांनो, कधीही तुम्ही घाबरू नका, निराश देखील होऊ नका. आयुष्याच्या नक्कीच प्रत्येक प्रवासामध्ये फक्त योग्य कर्म करीत चला, कारण भगवंत नक्कीच कायम तुमच्या सोबत आहे आणि ते मात्र कायम नक्कीच तुमच्या सोबत राहतील. म्हणून चिंता आणि काळजी करणं सोडा आणि कायम भगवंतांची भक्ती निस्वार्थ मनाने तुम्ही मात्र करत चला. बाकी प्रेमळ मित्रांनो, तुमच्या प्रत्येक चिंता आता वेळीच नक्कीच पूर्णत्व नष्ट होणार आहेत आणि ज्या ज्या गोष्टींची आजपर्यंत तुम्ही नक्कीच अपेक्षा देखील केली नव्हती त्याहून उत्तम गोष्टी नक्कीच तुम्हाला मिळणार. बाकी घाम गाळून मेहनत तुम्ही करा, स्वप्नांसाठी तुम्ही तुमच्या झगडत राहा, दगडातून पाणी काढा, जिद्दीने पुढे चला. रात्र कितीही काळी असली सूर्य नक्कीच उगवतो सकाळी. बाकी धैर्य राखून लढा शेवटपर्यंत, यश तुमचेच होईल एवढे मात्र निश्चितच खरे. म्हणून आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टींची आजपर्यंत तुम्ही कल्पना सोडलेली होती त्याहून उत्तम गोष्टी लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. म्हणून आता तुम्हाला एवढे स्मरणात ठेवायचे की भगवंत नक्कीच माझ्या सोबत आहेत, गुरुमाऊली माझ्या कायम सोबत आहेत आणि कायम माझ्या सोबत राहतील. बस एवढेच तुम्ही स्मरणात ठेवून नक्कीच आनंदी मनाने कार्य करत चला. प्रेमळ मित्रांनो, आजचा संदेश जर तुम्ही तुमचा योग्य तो वेळ देऊन ऐकलात तर नक्कीच मी तुमचे आभार मानतो. बाकी हा संदेश तुम्ही तुमच्या मित्रांकडे जरूर शेअर करा आणि असे संदेश मनापासून आवडत असतील तर हा संदेशाला देखील जरूर लाईक करा. बाकी भगवंतांची भक्ती निस्वार्थ मनाने तुम्ही मात्र कायम नक्कीच केलं पाहिजे. बस एवढ्याच गोष्टी स्मरणात ठेवून कायम नक्कीच भगवंतांचे नामस्मरण करा. आपण भेटूया पुढील एका अशाच मामांच्या गोड आणि प्रेरणादायी नक्कीच संदेशाद्वारे.